नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे आजचा युवक आणि नशा Marathi nibandh. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे आजचा युवक आणि नशा निबंध मराठीमध्ये. निशाचरात चंद्र आभाळात तारे, निशाचरात चंद्र आभाळात तारे, अशा काळात होते भ्रमलेले सारे, अशा काळात होते भ्रमलेले सारे. युवक वाट चुकला नशेच्या आहात, युवक वाट चुकला नशेच्या आहात, स्वप्नांचा धागा तो तोडीत जातात, स्वप्नांचा धागा तो तोडीत जातात. निशाचरात चंद्र आभाळात तारे, अशा काळात होते भ्रमलेले सारे. युवक वाट चुकला नशेच्या आहात, स्वप्नांचा धागा तो तोडीत जातात. नवीन पिढी म्हणजे एक उज्ज्वल भविष्य, पण त्याच वेळी आजच्या युवकांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. यामध्ये नशा एक मोठा मुद्दा बनला आहे. नशेच्या आहारी गेलेल्या युवकांच्या समस्या फक्त त्यांच्या वैयक्तिक जीवनावरच नाही तर सामाजिक, आर्थिक आणि कौटुंबिक जीवनावरही विपरीत परिणाम करतात. युवक वर्गामध्ये नशेची सेवन करण्याचे अनेक कारणे आहेत. अनेक तरुणांकडे अत्याधिक ताण, मानसिक दबाव, सामाजिक परिस्थिती, स्वतःच्या ओळखीचा शोध आणि मित्रांच्या प्रभावामुळे नशा घेतली जाते. काही वेळा त्यांना असे वाटते की नशा घेतल्याने त्यांच्या जीवनात येणाऱ्या समस्यांपासून काही काळासाठी सुटका होईल, पण त्याचा परिणाम त्याही पेक्षा कठीण ठरतो.
कधी माया जबाबदारी सोडून, कधी माया जबाबदारी सोडून, कधी आनंदाच्या क्षणी गहाळ होऊन, कधी आनंदाच्या क्षणी गहाळ होऊन, मित्रांच्या सानिध्यात नशेचा साज, मित्रांच्या सानिध्यात नशेचा साज, परंतु एकटा तो वाढतो ताज, परंतु एकटा तो वाढतो ताज. कधी माया जबाबदारी सोडून, कधी आनंदाच्या क्षणी गहाळ होऊन, मित्रांच्या सानिध्यात नशेचा साज, परंतु एकटा तो वाढतो ताज. नशेच्या सेवनाचे परिणाम शारीरिक, मानसिक आणि सामाजिक असतात. शारीरिकदृष्ट्या नशेची लवकरच व्यसन लागण्याची शक्यता असते, ज्यामुळे युवकांच्या आरोग्यावर गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. मानसिकदृष्ट्या नशा उपयोग करणाऱ्यांच्या विचार प्रक्रियेत बदल होतो. त्यांना उत्साह आणि आनंद मिळवण्यासाठी अधिक नशेचं सेवन करावं लागतं. सामाजिक आणि कौटुंबिक दृष्टीने नशेच्या आहारी गेलेले युवक आपल्या कुटुंबाचा आदर गमावत आहेत. त्यांच्या प्रियजनांमध्ये चिंता आणि निराशा निर्माण करतात. नशेला प्रतिबंध घालण्यासाठी अनेक उपाय उपलब्ध आहेत. युवकांच्या मनावर सकारात्मक विचार करण्यासाठी प्रेरणा देणाऱ्या कार्यक्रमांचे आयोजन करणे आवश्यक आहे. शाळा आणि कॉलेजमध्ये जागरूकतेसाठी शिबिरे, कार्यशाळा आणि सेमिनार्स आयोजित करणे महत्त्वाचे आहे. माता पिता आणि शिक्षकांनी संवाद साधणे, समजून घेणे आणि आधारांचे महत्त्व सांभाळणे आवश्यक आहे.
आजचा युवा वर्ग हा देशाच्या भविष्याची स्थिती दर्शवणारा आहे. त्यामुळे त्यांना नशेच्या विळख्यातून बाहेर काढणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नशेपासून वाचवण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. युवकांनी आपल्या जीवनात सकारात्मकतेला महत्त्व देण्यासाठी आणि नशेपासून दूर राहून उज्ज्वल भविष्याची शाश्वती करण्यासाठी प्रयत्नशील राहावे. हाच आजच्या काळातील खरा संदेश आहे. उभा रहा, साधा आणि तेजस्वी बन. उभा रहा, साधा आणि तेजस्वी बन. नशेत नाही सुख, असं आहे जीवन चालन. नशेत नाही सुख, असं आहे जीवन चालन. सकारात्मकतेने फुला, जीवन गोड करा. सकारात्मकतेने फुला, जीवन गोड करा. युवकांनो, संघर्ष करा, खास तुमचं जग करा. युवकांनो, संघर्ष करा, खास तुमचं जग करा. उभा रहा, साधा आणि तेजस्वी बन. नशेत नाही सुख, असं आहे जीवन चालन. सकारात्मकतेने फुला, जीवन गोड करा. युवकांनो, संघर्ष करा, खास तुमचं जग करा. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.